गेल्या काही आठवड्यांपासून राज्यात वातावरणामध्ये फार मोठे चढउतार झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत. अवकाळी पावसानंतरच आता राज्यातील बहुतांश शहरांमधील जे तापमान आहे ते कमाल तापमान आता 40 अंशाच्या पार जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचसोबत 28 मार्च नंतर सुद्धा या वातावरणामध्ये मोठे बदल होणार आहे असं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. उकाड्यासोबतच आता पुन्हा एकदा अवकाळीचा फटका महाराष्ट्राला बसण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातीलच एकंदरीतच तापमानाचा आढावा काय असणार आहे, सोबत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरांमधलं कमाल आणि किमान तापमान काय असणार आहे ते जाणून घेऊयात. राजधानी मुंबईकडे यायचं म्हटलं तर मुंबईतील उकाडा आता दिवसेंदिवस जास्तच वाढत चाललेला आहे. मुंबईतील तापमान हे 35 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलेलं आहे. मात्र येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये मुंबईतील तापमान हे आता 40 अंशापर्यंत पोहोचेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हवेत एक उष्ण आणि दमट वातावरण मुंबईकरांना जाणवते. त्यामुळे यंदाचा जो उन्हाळा आहे किंवा मार्च महिन्याचा हा जो उन्हाळा आहे तो नक्कीच मुंबईकरांच्या अंगाची लाही लाही करतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर 28 मार्च रोजी मुंबईतील कमाल तापमान हे 35 अंश सेल्सिअस पर्यंत असणार आहे, तर किमान तापमान हे 28 अंश सेल्सिअस पर्यंत असणार आहे. तर पुढील काही दिवसांमध्ये या कमाल तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या काही आठवड्यांपासून पुण्यामध्ये सुद्धा उन्हाच्या झळा या प्रचंड प्रमाणामध्ये जाणवू लागलेल्या आहेत. पुण्यात सुद्धा कमाल तापमान हे आता जवळपास 38 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलेलं आहे. मात्र 28 मार्च रोजी या तापमानात आणखीन वाढ होणार आहे. हे तापमान, कमाल तापमान जवळपास 39 ते 40 अंशापर्यंत जाण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. तर किमान तापमान हे 18 अंश सेल्सिअस पर्यंत राहणार आहे. नाशिकमध्ये बघायला गेलं तर नाशिकमध्ये सुद्धा कमाल तापमान हे जवळपास 40 अंशापर्यंत पोहोचलेलं आहे आणि 28 मार्च रोजी सुद्धा कमाल तापमान 39 ते 40 अंशाच्या आसपासच राहणार आहे. तर किमान तापमान हे 22 अंश सेल्सिअस पर्यंत राहणार आहे. कोल्हापूरचा पारा सुद्धा आता जवळपास 39 अंशापर्यंत पोहोचलेला आहे. 27 मार्च रोजी जर का कोल्हापूरमधलं तापमान बघितलं तर कमाल तापमान हे 39 अंश सेल्सिअस आहे, तर किमान तापमान हे 25 अंश सेल्सिअस. 28 मार्च रोजी सुद्धा या तापमानामध्ये फारसा बदल होणार नाहीये. कमाल तापमानामध्ये मात्र 1 अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे. किमान तापमान मात्र सारखंच राहणार आहे. मराठवाड्याला सुद्धा उन्हाच्या झळा या सोसाव्या लागतात. मराठवाड्यातील तापमान हे आता जवळपास 40 अंशापर्यंत गेलेलं आहे. जर का 28 मार्च रोजी आपण मराठवाड्यातील प्रमुख शहर छत्रपती संभाजीनगरचं तापमान बघायला गेलं तर कमाल तापमान हे 40 अंश सेल्सिअस असणार आहे, तर किमान तापमान हे 22 अंश सेल्सिअस.
म्हणजेच एकंदरीतच जर का आपण बघायला गेलं तर महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्र असू देत किंवा मराठवाडा असू देत, या दोन्हीही ठिकाणी कमाल तापमान जे आहे ते जवळपास 40 अंशापर्यंत जाण्याची शक्यता आहे आणि 40 अंशापर्यंत ते पोहोचलेलं सुद्धा आहे. त्याचा पारा आता आणखीन वाढण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रानंतर विदर्भातला पारा सुद्धा आता 40 पार करणार असं दिसतंय. विदर्भातील जे महत्वाची शहर आहेत जसं की नागपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा या शहरांमध्ये कमाल तापमान हे 40 अंशापर्यंत गेलेलं आहे. मात्र 28 मार्च नंतर विदर्भामध्ये वातावरणात थोडेफार बदल होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. वातावरण जे आहे ते थोडं ढगाळ राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. विदर्भातील तापमान जरी आता वाढलेलं असलं तरी 28 मार्च नंतर मात्र हे तापमान कमी होईल की पाऊस पडेल की अंशतः ढगाळ वातावरण राहील हे मात्र 28 मार्च नंतरच समोर येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण महाराष्ट्रातील एकंदरीतच वातावरण, हवामान काय असणार आहे याचा अंदाज घेतलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना योग्य ती काळजी घ्यावी हा वारंवार सल्ला हवामान खात्याकडून सुद्धा दिला जातोय. हवामानाबाबत अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा local18 Marathi.